नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा हा एक ज्ञानवर्धक, कारण मी नेहमी काय म्हणतो की वेधशाळेत आल्यानंतर हवामानाचा अंदाज किंवा पृथ्वीच्या अवतीभोवती ज्या गोष्टी घडत आहेत त्याच्यामागचं विज्ञान समजून घ्यायला हवं. आणि मला आनंद आहे की आम्ही हे जे प्रयत्न करतो आहोत त्याला तुम्ही लाखोच्या संख्येनं पाहत आहात आणि समजून पण घेत आहात. ते बरोबर आहे, तुम्ही ओळखलं ते हायली कुब्बी नावाचा जो ज्वालामुखी आहे, जवळपास बारा हजार वर्ष इतिहास नाही आहे की हा ज्वालामुखी असा त्याचा उद्रेक झाला असेल. आणि हा उद्रेक झाल्यानंतर साधारणपणे चाळीस हजार फूट म्हणजेच चौदा किलोमीटरपर्यंत ह्या राखेचे ह्या, कारण ही प्लेट जी आहे ना ती अशी सरकते बाजूला आणि त्यामुळं आतमधला जो ज्वालामुखी आहे तो बाहेर पडतो आहे. आणि म्हणून तिथल्या लोकांना याचं आश्चर्य वाटलं की दहा बारा हजार वर्ष जी गोष्ट नव्हतीच झालेली ती अचानक घडली. अनेक गावावरती राखेचे कण पडले, ढीगच आला ऑलमोस्ट, आणि सगळीकडे ह्याच्यात विमानसेवेमध्ये अडथळा आला. पुन्हा हेच विज्ञान नीट समजून घेऊ. पुणे वेधशाळेत आहोत, श्री एस डी सानप साहेब आपल्यासोबत आहेत. इंटरेस्टिंगली तुमची पी एच डी त्या विषयात आहे.
हो, माझा एरोसोल्सचा जो एरोसोल्स म्हणजे ॲटमॉस्फिअरमध्ये असलेले सस्पेंडेड पार्टिकल्स आहे किंवा तरंगणारे जे पार्टिकल्स आहेत त्याचा पृथ्वीच्या तापमानावर कसा परिणाम होतो किंवा इवन मान्सूनवर कसा परिणाम होतो त्यावर माझं पी एच डीचं काम होतं.
ग्रेट.
आणि आता आपण व्होल्कॅनो बघतच आहोत की कसं ते इरप्ट झालेलं आहे आणि त्याचा इम्पॅक्ट पृथ्वीच्या वातावरणावर कसा झालेला आहे.
राईट. ह्या ज्या प्लेट्स सरकत आहेत, तर मी जेवढं वाचलं आता, प्लेट सरकल्यामुळं ज्वालामुखीचा ह्या वेळेला उद्रेक झाला, बरोबर?
राईट.
तर ह्याबद्दल काही प्राथमिक माहिती तुम्हाला देता आली तर सांगा.
राईट. ॲक्च्युली हा जो वोल्कॅनो आहे हा डॉर्मंट आहे. डॉर्मंट म्हणजे तो याच्या आत हां, सुप्तावस्थेत आहे.
सुप्तावस्थेत.
म्हणजे याच्या आधीसुद्धा तिथं वोल्कॅनो होताच आणि पण तो बऱ्याच दिवसांपासून इरप्ट झालेला नव्हता आणि आता तो परत एकदा इरप्ट झालेला आपल्याला दिसून फुटला आहे.
फुटलाय. हम्म.
आणि जसं तुम्ही म्हटलात तर ज्या प्लेट्स असतात, टेक्टॉनिक प्ले प्लेट्स आपण म्हणतो, तर त्यावेळी ज्यावेळी सरकतात किंवा मूव्ह होतात तर त्यावेळी ज्याला ज्वालामुखी बाहेर पडतो आणि तो इरप्ट झाल्यानंतर वातावरणातल्या जवळजवळ दहा ते पंधरा किलोमीटरपर्यंत त्याची राख जाते आणि त्याबरोबर त्याच्या त्यामध्ये वेगवेगळे वायू असतात, त्याचबरोबर पृथ्वीच्या आतले कण असतात आणि बेसिकली सल्फर डायऑक्साईड हा मेजर प्रमाणामध्ये ॲटमॉस्फिअरमध्ये सोडला जातो.
हम्म. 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 राईट. मग तुम्ही तुमच्या पी एच डीच्या अभ्यासाच्या निमित्तानं एकोणीसशे एक्क्याण्णव साली झालेल्या ज्वालामुखीच्या उद्रेकाचा बराच अभ्यास केला आहे, तर त्याचा ह्याच्याशी संदर्भ आणि तो आधीचा थोडा संदर्भ सांगा तर.
राईट राईट. माउंट पिनाटोबू म्हणून एक माउंटन आहे, तिथं इरप्शन झालं होतं नाईन्टीन नाईन्टी वनला आणि ते इरप्शन झाल्यानंतर वातावरणातील वरतीपर्यंत खूप सारी राख आणि त्यामध्ये मेनली सल्फर डायऑक्साईडचे जे धुळीकण आहेत ते पोचले होते.
हो. हम्म. हं. हं. हं.
आणि वातावरणाचे वेगवेगळे थर आहेत, ज्यामध्ये आपण सर् सर्वात खालचा थर आहे ज्याला आपण ट्रोपोस्फिअर म्हणतो, जो की हां, येस, नक्कीच.
हं. दाख दाखवूया आपण इथे. हां. हं.
ज्यामध्ये जो ॲक्च्युली ट्रॉपिकल रिजन आहे, म्हणजे झिरो डिग्रीपासून तर तीस डिग्री नॉर्थपर्यंतचा जो प्रदेश आहे त्यामध्ये त्याची हाईट बारा ते पंधरा किलोमीटर असते.
हं. हं. हं.
आणि आपण बघतो की ट्रोपोस्फिअरमध्ये जसजसं आपण वरती जाऊ वातावरणामध्ये तसतसं तसं तापमान आपलं पृथ्वीचं कमी कमी होत जातं.
हं. हं.
परंतु बारा ते पंधरा किलोमीटरवर दुसरा थर तयार होतो, सुरू होतो, ज्याला आपण स्ट्रॅटोस्फिअर म्हण म्हणतो, जिथे पृथ्वीचं तापमान कमी न होता ते आपल्याला इथं वाढताना दिसतं आणि त्या स्ट्रॅटोस्फिअरमध्ये तो स्टेबल असतो.
हं.
आणि ज्यावेळी व्होल्कॅनिक इरप्शन्स होतात तर त्यावेळी जी राख आहे ती स्ट्रॅटोस्फिअरपर्यंत गेली जाते, दहा ते पंधरा किलोमीटरपर्यंत गेली जाते.
हं. हं. हं.
आणि ती स्टेबल असल्यामुळे, म्हणजे तिथे जास्त मुवमेंट नसल्यामुळे ती सगळी जी राख आहे किंवा जे काही पार्टिकल्स आहेत ते तिथं स्टेबल राहतात.
हं. हं.
आणि पृथ्वीकडनं येणारे जे सॉरी सूर्याकडनं कडनं येणारे जे किरणं आहेत ते ते परावर्तित करतात आणि त्यामुळे पृथ्वीचं तापमान कमी होऊ शकतं.
हं. राईट. मग एका अर्थाने काही प्रमाणात ती इष्टापत्ती आहे, कारण आता आपण ग्लोबल वॉर्मिंगबद्दल बोलतोय, बरोबर?
राईट राईट
कारण तापमान कमी होण्याची शक्यता असते.
राईट.
पण एकोणीसशे एक्क्याण्णव साली काय झालं होतं मग?
हा एक एकोणीसशे एक्क्याण्णव साली जे पार्टिकल्स ॲटमॉस्फिअरमध्ये परावर्तित म्हणजे जे गेले होते, स्ट्रॅटोस्फिअरमध्ये राहिले होते, त्यामुळं पृथ्वीचं तापमान जे आहे ते जवळजवळ शून्य पॉईंट पाच डिग्री सेल्सिअसनी कमी झालेलं आपल्याला दिसून आलं होतं त्यावेळी.
हं. हं. तेव्हा.
हां, तेव्हा.
हं.
आणि ग्लोबल वैश्विक तापमान जर पॉईंट फायने कमी होत असेल तर ते नक्कीच मोठा इम्पॅक्ट त्याचा, राईट, तर त्याच्यावर होऊ शकतो आपण असं म्हणू शकतो.
मोठा इम्पॅक्ट आहे तो. शून्य पॉईंट पाचनी म्हणजे खूपच मोठा. हां.
आणि in addition to temperature local फॅक्टरवर पण त्याचा इम्पॅक्ट होतो, जसं की ज्यावेळी हां त्या एरियामध्ये वाढतं, परंतु ही जे ॲश ॲश आहे किंवा जी राख आहे ती वरच्या थरामध्ये गेल्यामुळं याचा इम्पॅक्ट अशा प्रकारे असतो.
तिथे वाढेल ना मग तापमान? हं. हं.
आणि त्या लोकल एरिया आहे ती तिकडचं त्या ठिकाणी जास्त इम्पॅक्ट असतो इन डिफरंट वेज, जसं की ॲग्रिकल्चर त्या ठिकाणचं खराब होऊ शकतं, कारण ज्यावेळी इरप्ट हां धुळीचे कण किंवा मग लावा जो पडतो बाहेर, येस येस आणि तर मग फर्टिलिटी आहे सॉईलची ती खराब होऊ शकते त्या ठिकाणी.
हं. धुळीचे कण पडतील बाजूला. उगवण क्षमतेवरती परिणाम होईल. हं. हं.
ॲग्रिकल्चर काही वर्ष परत कर सुरू करणं डिफिकल्ट असतं.
हं.
त्याचबरोबर डेथसुद्धा होतात, कारण त्यामधून खूप सारे वायू बाहेर पडतात आणि त्यामुळे सुद्धा माउंट पिनाटुबोमध्ये जवळजवळ शंभरपेक्षाही जास्त लोकांचा मृत्यू झालेला आपल्याला दिसून आला होता.
राईट.
आणि त्याचबरोबर त्याचे इम्पॅक्ट जसं आपण सांगितलं की पृथ्वीच्या वातावरणावर पण होतात.
ओके. आता हे जेव्हा इरप्शन झालं हायली गुब्बीचं, त्यानंतर भारतात पण काही अलर्ट्स जारी करण्यात आले होते.
राईट.
तर भारतात आत्ता ती धूळ कुठे आहे आणि हिमालयावरती त्याचा काही परिणाम?
ओके.
हां.
आता आपण बघू शकतो की ह्या ॲनिमेशनमध्ये बघू शकतो, इथं ते इरप्ट झालं होतं आणि त्यानंतर ते येमेन, ओमान आणि नंतर ते अरेबियन सीच्या काही भागातून असं वरती गेलं.
हं. हं.
तर ते तर मग तुम्ही मग विचाराल की ते इथं आहे तर इतकं लांब कसं जाऊ शकतं? तर काय असतं की पृथ्वीचे जो वरचा भाग आहे त्यामध्ये विंड्सचे जे डायरेक्शन्स आहेत त्या पश्चिमेकडे पूर्वे प पश्चिमेकडून पूर्वेकडे असतात.
हं. हं. हम्म. हम्म.
आता फॉर एक्झाम्पल आपण बघू शकता की इथं कुठेतरी ते इरप्शन झालं होतं आणि हे ज्यावेळी ते वरती जाते, ती सगळी धूळ किंवा जी राख आहे ती वरती जाते, त्यावेळी हे जे विंड्स आहेत ते त्याला इकडे खेचून खेचतात आणि ते इकडे घेऊन येतात.
इरप्शन आहे. हम्म. हम्म. खेचतात. हम्म.
आता आपण इथं बघू शकतो की इथं इरप्ट झालेलं जे वोल्कॅनो आहे त्याची जी राख आहे ती ह्या ह्या विंड्समुळे येमेन, ओमान आणि नंतर अरेबियन सी आणि असे वरच्या भागातनं ती हिमालयापर्यंत पोचलेली आपल्याला दिसून येते.
हम्म. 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 हम्म.
परंतु all this happens at higher level, म्हणजे हे सगळं आपल्याला बारा ते पंधरा किलोमीटर किंवा त्याच्याही वरती वीस किलोमीटरपर्यंत आपल्याला हे दिसून येतं.
ओके, आता आपण हाच मॅप ठेवू, कारण याच्यात असं आहे की हे तुम्हाला लक्षात येत असेल की पृथ्वीची हवेची दिशा ही एकाच पृथ्वीच्या परिवलनामध्ये पण वेगवेगळ्या पद्धतीनं सुरू आहे ना.
येस.
एकीकडनं पश्चिमेकडनं पूर्वेच्या दिशेनं सुरू आहे, त्याच्यात काही प्रमाणात उलट्या दिशेनं पण सुरू आहे. पण आता मला हे तुमच्याकडे लक्षात घ्यायचं आहे की जेव्हा हा ज्वालामुखी फुटतो तेव्हा तुम्ही सल्फर डायऑक्साईडचा संदर्भ दिला आहे, असे कोणते वायू असतात? कारण नायट्रोजन आपल्याकडे होतं नाईंटी एट पर्सेंट आता पृथ्वीच्या परिचलनामध्ये आहे, तर कुठले कुठले घटक असतात एक, आणि कमर्शियल फ्लाईट ज्या ऑपरेट होतात त्याला त्याचा कसा परिणाम होतो?
राईट. सल्फर डायऑक्साईड हा मेजर वायू असतो, त्याचबरोबर C O, carbon monoxide, carbon dioxide, त्याचबरोबर मेटल्स जे पार्टिकल्स आहेत ते सुद्धा हवेमध्ये सोडले जातात आणि ते खूप वेगाने त्याचं इरप्शन होत असतं, त्यामुळं ते इतक्या वरतीपर्यंत जातात.
राईट, ओके, उडतात. हम्म. हम्म.
आणि जे पार्टिकल्स ॲटमॉस्फिअरमध्ये सोडलेले असतात, जसं की जसं मी सांगितलं की हे पंधरा बारा ते पंधरा किंवा वीस किलोमीटरपर्यंत हे पार्टिकल जातात आणि ह्या लेवलला जर आपलं विमान फ्लाय करत असेल तर त्या इंजिनमध्ये ते पार्टिकल्स जाऊन इंजिन खराब होऊन प्लेन क्रॅश होण्याच्या घटनासुद्धा याआधी घ घडलेल्या घडलेल्या आहेत.
हम्म. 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 घडलेले आहेत. बरं.
आणि म्हणून ज्यावेळी त्या विमानाच्या पाथमध्ये जर तुमच्या ॲश वोल्कॅनिक ॲश येत असेल तर अशावेळी तो जो रूट आहे विमानाचा तो अवॉइड केला जातो.
हम्म. हम्म.
आणि म्हणूनच मागून माग मागील काही दिवसांपासून आपण बघितलं असेल की मुंबईकडनं येणाऱ्या ज्या मिडल ईस्टकडनं येणाऱ्या ज्या फ्लाईट्स आहेत त्या रद्द झालेल्या आपल्याला दिसून आल्या.
हम्म. बऱ्याचशा फ्लाईट्स हम्म. राईट. एक महत्त्वाचं वाक्य हे रेकॉर्डिंग सुरू करण्याच्या आधी तुम्ही बोललात की हवामान बदल हा फक्त मनुष्यनिर्मित असत नाही, तर तो बाकीच्या नैसर्गिक घटनेमुळं पण होतो.
बरोबर,
आणखी अशा कुठल्या घटना असतात?
होऊ शकतं. अजून एक तर वोल्कॅनिक इरप्शन आहे, ज्यामुळे आपण बघितलं की तापमान जे आहे पृथ्वीचं कमी होऊ शकतं.
हो, कमी होऊ शकतं.
त्याचबरोबर सनस्पॉट सायकल असं म्हटलं जातं ज्याला, ज्या ज्यामध्ये सन आपला जो सूर्य आहे त्याच्यावर वेगवेगळे स्पॉट्स असतात, डाग असतात, हां असं म्हणू शकतो आपण त्याला.
हम्म. हम्म. सौर्य डाग. हम्म. हम्म. हम्म.
तर काही वेळा काही वर्ष त्याची तीव्रता जास्त असते, ज्यामुळं आपल्याकडं जसं की हां म्हणजे कसं की काय अकरा वर्षाची सायकल आहे, ज्यामध्ये अकरा वर्ष तापमान जे आहे सूर्याकडून येणारे जे सूर्यकिरणे खूप तीव्र असतात आणि पुढचे अकरा वर्ष जे आहेत ते परत कमी असतात आणि त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स होत असतात.
सॅटेलाईट डॅमेज होणं वगैरे अशा प्रकार. हम्म. हम्म. हम्म.
आणि अशा व्हेरिएशन्समध्ये जसं की फॉर एक्झाम्पल काही वर्ष खूपच कमी तापमान सूर्यापर्यंत आपलं पृथ्वीपर्यंत जर पोचलं तर पृथ्वीच्या तापमानावर त्याचा इम्पॅक्ट होतो आणि त्यामुळे सुद्धा काही ठिकाणी क्लायमेट चेंज आपल्याला दिसून येतं.
हम्म.
त्याचबरोबर वोल्कॅनिक इरप्शन्स, जसं की ग्लेशियल मॅक्झिमा म्हणजे ग्ले याच्या आधी जे आईस एज होतं किंवा खूपच बर्फ पडलं, हा थंड वातावरण होतं, किंवा ज्यावेळी आपण असं बघतो की डायनासोर्स पूर्वी होते आणि ते डायनासोर नाहीसे होण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे खूप सारं वोल्कॅनिक वोल्कॅनिक एरप्शन झालं होतं त्यावेळी.
हम्म. थंड वातावरण. हम्म. एरप्शन. हम्म.
आणि ते वोल्कॅनिक एरप्शन झाल्यामुळं काय झालं की बऱ्याच ठिकाणी वोल्कॅनिक एरप्शन झालं आणि खूप धूळ, हां राईट, आणि पृथ्वीवर खूपच धूळच धूळ तयार झाली आणि त्यामुळे सूर्यकिरणं जे आहे पृथ्वीवर येणं कमी झालं आणि त्यामुळं एक्सटिंक्ट होण्याचं जे काम आहे म्हणजे आपले डायनोसर्स वगैरे ते ह्या नाहीसे झाले त्यानंतर आणि परत मग ते रिस्टोअर होण्यासाठी परत काही कालावधी गेला.
सूर्याची किरणं पसरणं. हम्म. ते नाहीसे झाले तर. हम्म. हम्म.
तर हे जे आहे हे नॅचरल पद्धतीने क्लायमेट चेंज आपण म्हणू शकतो.
हम्म.
त्याचबरोबर मानवनिर्मित जो क्लायमेट चेंज आहे किंवा ग्लोबल वॉर्मिंग आहे आपण ज्याला आपण असं म्हणतो, ज्यामध्ये ग्रीन हाऊस गॅसेस असतात, ज्यामध्ये कार्बन डायऑक्साईड आहे किंवा किंवा मग आपलं मिथेन आहे किंवा वॉटर वेपर्स आहेत.
हम्म.
हे हे जे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत हे काय करतात की सूर्याकडनं येणारे जे सूर्यकिरणं आहेत त्याला ते येऊ देतात, परंतु पृथ्वीकडनं परावर्तित होणारे जे किरणं आहेत त्यांना ते अडवतात आणि त्यामुळे पृथ्वीचं तापमान जे आहे वाढलं जातं, त्याला आपण ग्लोबल वॉर्मिंग असं म्हणतो.
हम्म. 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 राईट.
आणि ते मानवनिर्मित आहे, कारण आपले जे इंडस्ट्रियलायझेशन आहे किंवा जे व्हेकलर इमिशन आहे यातून पडणारे जे वायू आहे ते ग्रीन हाऊस गॅ ज्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड हा मेन वायू मेन वायू आहे आणि त्यामुळे पृथ्वीचं तापमान आपल्याला वाढवत वाढताना दिसत आहे.
हम्म. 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 राईट. तर महत्त्वाचा भाग होता ज्याबद्दल आता आपण बोललो, ते सानप साहेबांनी खूपच व्यवस्थित आपल्याला समजून सांगितलं. आणि हे पुन्हा दिसतं की कमर्शियल फ्लाईट कुठून ऑपरेट होतं, मला तर आठ हजार फूटच्या अंद दरम्यानच.
राईट, इथं आपण सहा ते सात सहा ते आठ किलोमीटर त्यांनी दिलेलं आहे, पण कधी कधी त्यावरती सुद्धा त्या जातात, म्हणजे जवळ पंधरा हजार ते वीस हजार फुटापर्यंत आपण बघू शकतो की त्या फ्लाय करतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशा ठिकाणी जर आपले व्होल्कॅनिक ॲश जर या इंजिनमध्ये गेले तर त्या ते इंजिनला डॅमेज करू शकतात.
हम्म. राईट.
येस.
सो थांबूया आपण इथे. माझा प्रयत्न नेहमीच असतो की सोप्या भाषेमध्ये जसं सानप साहेबांनी सांगितलं ते विज्ञान नीट आपल्या समोर मांडावं आणि मला आनंद आहे मी म्हणालो तसं. पुन्हा तीच विनंती की हे व्हिडिओ प्रत्येक घराघरामध्ये जाऊ द्या, कळलं तर पाहिजे काय होतंय. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.